एखाद्या कारखान्याला जर 5000 टन क्रशिंगचा परवानगी असेल तर अमुक एवढीच वाहनं, म्हणजे समजा त्याला जर 5000 टनसाठी 6000 टन कॅपॅसिटीच वाहनं नोंदवावं, 1000 टन एक्स्ट्रा 5000 वाल्याला 8-9 हजार टन ऊस आत येतो, तो 36-36 तास उतरला जात नाही. 24 तासानंतर सर 20 टनाच्या खेपाला 1 टन ऊस उतरतो. आम्ही अभ्यास करतो, पण तो मुद्दा पण आम्हाला बसायला. दुसरा मुद्दा, ज्या कारखान्याने तो अहवाल तुमच्याकडे आलेला आहे, तुमच्या इंधनकर समितीचा, की क्षमतेपेक्षा जास्त जे कामगार भरले असतात ते संपूर्ण कमी करा, आमची जर भावाची तर कमी करा, आम्हाला गरज नाही ती, कारण त्याच्यामुळे उत्पादन खर्च वाढायला लागला, साखर उत्पादन खर्च. आणि इंधनकर समितीने सुचवलेल्या प्रश्नाप्रमाणेच त्या कारखान्याचे कामगार असावे. त्याचं उदाहरण देतो, ज्यावेळी आमच्या इथला दत्त दालमिया कारखाना पहिल्यांदा दत्त आसुळे कोरले सहकारी होता, तर 2500 टन क्रशिंग करत होता, 1100 कामगार होते, आणि तो आता खाजगी 10,000 टन क्रशिंग करतोय, 400 कामगार, म्हणजे खाजगीत मात्र 400 कामगार तेच काम करतात, 700 कामगारांचा बोजा आमच्यावर का? हे सगळ्या सहकारी कारखान्यात नाही, ते तुमच्या समितीचा अहवाल आहे, तो स्वीकारून अंमलात आणावा. आणि
पण भरारी पथकाचं काम चालू झालंय की नाही झालंय?
नाही झाले अजून.
साहेब, आता फार मोठा विनोद आहे बघा कोल्हापुरातला. आपण आमच्याकडे एक संताजी घोरपडे नावाचा साखर कारखाना आहे मुश्रीफ साहेबांचा. काल संध्याकाळी, काल रात्री 7च्या दरम्यान तिने सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली की आमच्या कारखान्याचा काटा भरारी पथकानं तपासला आणि सर्व काटे बिनचूक अचूक बरोबर आढळले. आणि त्याच्यामध्ये अधिकारी कोण आहेत? दोन अधिकाऱ्यांची नावं त्याच्यामध्ये घातलेली आहेत. एक आहे ज्योती पाटील, साताऱ्याच्या सहाय्यक नियंत्रक, आणि दुसरे आहेत अग्रवाल. अग्रवाल नावाचा एक माणूस आहे यांच्या विभागातला, तो एजंट आहे साहेब. कारखान्यांचे वजन काटे सेट करून देते, 5-5, 10-10 लाख रुपये एक एक कारखान्याकडून घेतोय. एकाच माणसाला 6 तालुके दिलेले आहेत साखरपट्ट्यातले, हे सगळं तिथं. आणि काल त्या माणसाच्या नावासहित कारखान्याच्या वतीनं पोस्ट केल्या, पोस्ट आहे माझ्या मोबाईलवर. आता तुम्ही तरी काय करा, त्या अग्रवाल साहेबाला फोन लावा साहेब, इथं सगळ्यांच्या समोर उभे, कारखाना तपासायला कुणाच्या परवानगी नाही. कोल्हापुरात साताऱ्याचा अधिकारी याचा संबंध नाही. आता
लोकप्रतिनिधी सुद्धा त्यांचा हात दाबून मोकळे होतात. आता खरं तर त्यांचं नाव मला घ्यायचं नव्हतं, पण रुपेशने नावच घेतलं. आणि परत जर असे अधिकारी जर साहेब आले तर त्यांना अजून आमचा 75-27चा बुडका माहीत नाही, कारखानदार गप बसतील. पण आतापर्यंत घेतले सगळे पैसे पाठीवरती उठतील एवढं फक्त लक्षात घ्या.
रुपये
तत्काळ तपासण्या चालू झाल्या पाहिजेत. पवार नोंद घ्या.
पण साहेब आता सांगू नका, साताऱ्याच्या अधिकारी कोल्हापुरात कसे आले?
एक जरा होऊ द्या ना, मला सूचना देऊ द्या ना, थांबा ना जरा.
हा.
काय सर?
तुमच्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये तात्काळ पथक आपलं ऍक्टिव्हेट करा. वाटल्या तर संबंधित कलेक्टर, जे अडचण असेल कलेक्टर ऑफिसला मला सांगा, मी बोलतो त्या कलेक्टरशी.
त्याची नावं पण वाचून दाखवलेली आहेत. कुणाची 13 कारखान्याची किती थकबाकी तेही वाचून दाखवलेले आहे. म्हणजे जे आम्हाला माहिती आहे, तुमच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, ते रिपोर्टमध्ये येत नाही, त्याच्यावर कारवाई का थांबवायची?
बंटी सावंत म्हणून आहे. बंटी सावंत म्हणून आहे, बंटी सावंत.
काढा ना कारखान्यात.
आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं कोल्हापूरमध्ये केलेल्या ठिय्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय साखर आयुक्त पुणे येथे आज बैठक झाली. या बैठकीमध्ये RSF नुसार हिशोब न देणाऱ्या कारखान्यावर कारवाई करण्याचे त्यांनी आदेश काढण्याचे आम्हाला आता सांगितलेलं आहे. दुसरा हिशोब, कोल्हापूर विभागातील 13 कारखान्यांनी 35 कोटीची FRP थकवली होती, ते निकालावर ठेवलेला आहे. 2 दिवसामध्ये त्याचा निकाल देणार आहे. इतिहासात प्रथमच व्याजासह FRP वसूल होणार आहे आणि ते आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे यामुळे कारखानदारांना चांगला चाप बसणार आहे. तिसरा मुद्दा होता तोटी वाहतुकीचा. वाहतूक अंतरानुसार आकारावी हा मुद्दा प्रकर्षाने घेऊन त्यांनी ते संबंधित सरकारकडे जाऊन तो मुद्दा त्यांनी शिफारस केलेली आहे. त्या बाबतीत त्या मुद्द्यावरून सुद्धा सकारात्मक चर्चा झालेली आहे. याशिवाय ज्याची रिकव्हरी त्याचा दर ही पद्धत लागू करावी अशी आम्ही संघटनांच्या वतीने मागणी केली. त्यांच्यासमोर प्रात्यक्षिकाद्वारे ऊसाची रिकव्हरी किती लागते हे दाखवलेलं आहे. असे विविध मुद्दे घेऊन आज आमची बैठक यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण शेतकऱ्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी असंच कार्यरत राहू. आम्ही त्यांच्याकडून आपल्या ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य करून घेणार आहोत. यासाठी सर्व शेतकऱ्यांचे पाठबळ असावं असं आम्ही सर्व संघटनेच्या वतीने आम्ही आज तुम्हाला आवाहन करतो.
पुणे विभागाच्या वजन काटा विभागाच्या अधिकाऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रात आपले अधिकारी पाठवून बेकायदेशीररित्या त्यांना काटे तपासल्याने प्रमाणपत्र देऊन बरोबर असल्याचं दाखवून त्यांच्याकडनं मलई मिळवण्याचं, पाकिट मिळवण्याचं षडयंत्र आहे ते आज साहेबांच्या समोर आलं. साखर आयुक्तांनी याबाबत अन्न नागरी पुरवठा विभागाच्या सचिवांकडे तक्रार करून त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव देणार असल्याचे सांगितले. त्याचबरोबर साखर कारखान्यांची काटे भरारी पथकामार्फत तपासणी करताना सर्वसामान्य लोकांना ही काटामारी शोधता येणार नाही. त्यासाठी काट्यामध्ये वापरलेले विविध प्रकारचे रिमोट असतील, सिम कार्ड असतील, जंक्शन बॉक्समध्ये लावलेले काही डिव्हाइस असतील किंवा इंडिकेटरला जोडलेला कम्प्युटर आणि त्यामध्ये ठेवलेले चोरीसाठीचे सॉफ्टवेअर हे शोधण्यासाठी IT engineer देखील यापुढे भरारी पथकामध्ये जोडून देण्याचे आवाहन त्यांनी मान्य केलेलं आहे आणि पुढच्या काळात ही काटामारी थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.